या फोटोमध्ये म्हणजे 7-8 फोटो जे आहेत, 11 ऑक्टोबर 2025ला मी रेकॉर्ड करतो आहे भास्कर जोशी. मनशक्ती केंद्राने अनेक राजकीय नेत्यांना फसवलं स्वामीजींच्या नावाने आणि खोट्या गोष्टी. ते कसं फसवलं याची मालिका मी देतो आहे बाळासाहेब ठाकरेंना. म्हणजे स्वामी विज्ञानंदाने जे संशोधन केलं ते वेगळं आणि आश्रमाच्या ट्रस्टच्या लोकांनी, शिंदे केळकर लोकांनी कसं फसवलं, मनोज जोशीपासून, शरद पवारपासून, बाळासाहेब ठाकरेपासून, उद्धव ठाकरे आणि आता अजित पवार, ह्याच्या स्टोरी मी सांगणार आहे उद्यापासून. ठीक आहे. आता यातला प्रत्येक फोटोची एक स्टोरी आहे, त्याच्यामुळे सगळं तपशील जात नाही. परंतु मनशक्ती केंद्र काय करतं, म्हणजे ह्यांचे ट्रस्टी काय करतात, तर हे ह्यांची स्वतःच असं काही गुडविल नाही आहे. हे सगळे स्वामीजींच्या जीवावर जगणारे परोपजीवी आहेत. यांनी काही काळ एक त्याग केलेला आहे वगैरे सगळं केलेलं आहे, परंतु आयत्या वेळेवरचे नागोबा आहेत. गेल्या 30-32 वर्षात त्यांनी स्वामीजींच्या तत्त्वज्ञानाविरुद्ध केलं आहे काम. पण तिथे आश्रम आहे, स्वामीजींचं नाव आहे, शक्ती वगैरे, मग लोकं विश्वास ठेवतात. लोकांना वाटतं हे सगळे सभ्य छान बोलणारे वगैरे वगैरे आहेत, पण यांच्या आतले आर्थिक व्यवहार, यांचे नातेसंबंध, यांच्या खुनशी गोष्टी, यांचे टॅक्स प्रॉब्लेम, यांनी फ्रॉड केलेले, लोकांचे आयुष्य कशी बरबाद केली, हे राजकीय नेत्यांना कळत नाही ना. बरं, आमच्यासारख्या लोकांनी काय केलं की बाबा इतकी वर्ष सहन का केलं, तर जाऊ दे, स्वामीजींची संस्था आहे, आपलेच लोक आहेत. पण जेव्हा मनशक्ती केंद्राच्या अत्यंत क्रूर विघातक गोष्टी, ज्या समाज विघातक आहेत, आता हा माझा व्यक्तिगत प्रश्न राहिलेला नाही आहे, हे जेव्हा लक्षात यायला लागलं, जेव्हा आम्ही CBIकडे गेलो, पुरावे गोळा केले, त्याच्यावर आमचे हल्ले झाले, सगळं झालं. आणि मग आम्हाला प्रमोद शिंदे, केळकर, त्यांची हिस्ट्री, त्यांचे आर्थिक व्यवहार, तिथल्या जमिनी, हे सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की मला काही सूड घ्यायचा नाही आहे, कारण तो घ्यायचा असता तर मी केव्हाच घेतला असता. पण त्यांनी माझ्या बायकोचं करिअर वगैरे बरबाद केलं, ठीक आहे, जे झालं झालं आमच्या आयुष्यात. पण हे जे लोकं आहेत ते कोण आहेत, हे नेमकं काय काम करतात? मग आता अजित पवारांचे फोटो बघा तुम्ही, किंवा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो टाकतात फेसबुक वगैरे, आणि करतात काय? बरं, हे काय करतात? शरद पवारांना भेटून माझ्याविरुद्ध कान भरतात, बाळासाहेब ठाकरेकडून माझ्याविरुद्ध कान भरतात. म्हणजे ह्यांची जी मोडस ऑपरेंडी आहे, हे आध्यात्मिक दहशतवादी आहेत मनशक्ती केंद्राचे लोक, हे साधक लोक. कोणी एकीकडे हे चांगले लोक होते, स्वामीजी गेल्यानंतर त्यांचे काही हेतू बिघडले, यांचे लैंगिक संबंध काय काय घाण सगळी बाहेर आली, ते न विचारलेलं बरं. आणि ते मला नाही सांगायचं, ते लोकं सांगतील तुम्हाला आता पुढे कसे कसे लोकांचे आयुष्य बरोबर. आणि हे सगळे छान छान चित्र उभं करतात, सरकारकडून जमिनी घेतात, खोटे नाटे गोष्टी करतात, आम्हाला कामाला लावतात. ह्या सगळ्या फोटोमधली प्रत्येक स्टोरी आता मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त मनशक्ती केंद्राने कसं फसवलं, यातला हा दीपक अलूरकर कोण, हरीशभाई खंडेलवाल कोण, हा प्रमोद शिंदे कोण, सगळं सांगणार आहे तुम्हाला मी.